नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज बघा, मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओत माझं सकाळचं रूटीन थोडंफार शेअर करणार आहे. तर इथे मी उठली होती तोंड वगैरे धुवून आणि या गिलासानी एक ग्लास पाणी पिते गरम. त्याच्यानंतर चहा पिला. तर तुम्ही म्हणसाल एवढा मोठा कप, तर एवढा चहा मी पित नाही बघा, तेवढाच पिते 2 रेषा. चहा पिऊन झाल्याच्या नंतर आता मी परत उठून आणि आवरणार आहे. त्याच्यानंतर मी लगेच चहा वगैरे पिऊन झाल्याच्या नंतर बेड वगैरे आवरला, म्हणजे पलंग आवरला, बेडशीट वगैरे व्यवस्थित टाकून ठेवलं. त्याच्यानंतर बिछाण्याच्या घड्या वगैरे केल्या आणि समीर जायला होता आंघोळीला. आता आजचा रविवार म्हटल्यावर थोडं आरामशीरच असतं रूटीन, तर त्याच्यामुळं चाललं आहे आरामशीर. तर इथे मी बिछाना वगैरे झटकून घेतला. तोपर्यंत पसारा वगैरे आवरून आणि समीरला आंघोळ करून येईपर्यंत सर्व इकडं तयारी करून ठेवली होती. माझी पण आंघोळ राहिली होती, त्याच्यामुळं मग अगोदर समीर गेला आंघोळीला, कारण रविवारचं मी पण थोडी उशिराच उठली. आणि इथे बघा, मी दाखवत होती की आमचा बेड तयार आहे, तर मुलं हसत होते. तर पहिला व्हिडिओ आहे, पहिली सुरुवात आहे म्हटल्यावर हसणारेच आहेत, पण ते हसायचं नाही बघायला पाहिजे. तर इथे बघा, मस्त असा बेड झटकून आथरून बिथरून तयार झालेला आहे. आणि किती सारा पसारा पडेल बघा घरात. हे बघा, इकडून हे सगळे म्हणजे कोपरे पॅक होईल. तर काही पसारा असा आहे ना, म्हणतात ना आपलं झालं थोडं दुसऱ्याचं आलं घोडं, तसा झालेला आहे काही पसारा. तर बघा आता मी हे पण आवरून घेते. पलंगाखाली पण खूप गर्दा असतो सकाळी सकाळी उठलं का, मग ते पण जे जे लागणाऱ्या वस्तू येतात दिवसभर समीरला, ते मी वरती ठेवत असते. हे हा समीरचा बोर्ड म्हणजे अभ्यास वगैरे करायला हे पण वरती ठेवत असते. परत त्याचे पुस्तकं. आणि इथे बघा, माझं काहीतरी हरवलं होतं, मला भेटत नव्हतं, बारीक वस्तू होती. समीर गेलेला आहे आंघोळीला, त्याच्या अभ्यासाची तयारी इथे मी करून ठेवलेली आहे. आज आहे संडे म्हणून थोडा उशीर झाला समीरला आंघोळ करायला. तर बघा किती वाजले, मी तुम्हाला दाखवते. बघा संडेचा समीरचा टाईम आंघोळीचा किती वाजले, 10:30 म्हणजे 10:15 वाजले. थोडी आमची घड्याळ पुढे आहे.
तर हे बघा, पसारा आवरल्याच्या नंतर पण एवढा पसारा दिसतो आमच्या घरात. हा बघा, हे पण इकडं पूर्ण कोपरा हा पॅक झालेला आहे, हा पॅक झालेला आहे. ती एक TV तर बरं विकायचीच आहे, त्याला पण नाही तर देऊन टाकते भंगारात. इकडून बघा, हा पण कोपरा पॅक आहे. किती पण पसारा आवरला ना तर असा आवरल्यासारखं वाटतच नाही. तर इथे बघा, मी गेलेली होती आंघोळीला. आंघोळ झाल्याच्या नंतर मी थोडासा साधा सिंपल हे करत असते, मेकअप करत असते. ते म्हणजे मेकअप बी नाही, फक्त सनस्क्रीन लावत असते थोडीशी. अशी टप टप करून मी लावत आहे सनस्क्रीन. आणि सनस्क्रीन लावून झाल्याच्या नंतर डोकं वगैरे विचरून घेते. आणि चपात्या पण बनवून ठेवल्या, त्या चपात्या पण बनवताना व्हिडिओच नाही शूट केला मी. आणि फक्त अंड्याची चटणी बनवायची राहिली होती, ती बनवली का मग जेवणं करायची होते. त्याच्यामुळं माझी मुलगी तिचं आवरत होती, त्याच्यामुळं मी म्हटलं तवर डोकं विचरून घ्यावा. मग मी थोडीशी सनस्क्रीन लावली आणि डोकं विचरून आले, डोकं वगैरे विचरलं. आणि मग तिथून आल्याच्यानंतर अंड्याची चटणी बनवली जेवायला. तर माझा पहिला व्हिडिओ आहे, सपोर्ट करा तुम्ही. सपोर्ट जर केला तर मला पण व्हिडिओ टाकायला म्हणजे बरं वाटतं. तर इथे बघा, थोडा जास्तच वेळ. आणि ही क्रीम आहे ना मी म्हणजे डॉक्टरने दिलेली आहे मला. माझा चेहरा खूप खराब झालेला आहे, म्हणजे टेन्शन असलं तर कोणती क्रीम लावा, काही लावा, ते होतं ते होतंच. आणि सनस्क्रीन लावल्याच्या नंतर लावते मी थोडासा सिंदूर. आणि मस्त बघा झालेला आहे माझा असा मेकअप. तर बघा, हे असे काळे घेर आणि हे असे डाग डाग माझ्या चेहऱ्यावर खूप येते, म्हणून ती क्रीम आणली. तर कपडे पण धुवून झाले होते माझे शाळेचे. आज रविवार होता, त्याच्यामुळं खूप कपडे होते शाळेचे. तर शाळेचे कपडे वगैरे सर्व धुवून आणि वाळत घातले होते. थोडा जास्तच वेळ झाला होता, म्हणजे मला एवढे सारे दोन दोऱ्या कपडे भरले होते. तर इथे बघा, मी घालत आहे कानातले. तर कानातल्याचा पण मी उद्याकडं बहुतेक व्हिडिओ टाकन. हे बघा, हे असे कानातले, म्हणजे एक एक माझ्याकडं काही एवढे कानातले पण नाही, पण आहे तेवढेच मी हे करते. तर हे असे म्हणजे मी 30-30 रुपयाला आणलेले आहेत हे कानातले. आणि ते दुसरे जे होते ते पार मी म्हणजे 8 दिवस घालून झालेले आहेत, म्हणून मग आज दुसरे काढले. हे बघा, असे असे येतं, तर म्हणून आज दुसरे काढले. हे बघा, हे होते 8 दिवस मी हे घातले.
आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि डोकं पण विचरून झालं, कपडे पण धुवून झाले. शाळेचे कपडे होते खूप सारे, त्याच्यामुळं कपडे धुवून घेतले अगोदर. आता अंड्याची चटणी बनवते आणि मग जेवण करून घेतो.
इथे बघा मस्त अशी तव्यावर अंड्याची चटणी बनवलेली आहे. इथं चपात्या. तर आता जेवण करतो आम्ही, या तुम्ही पण जेवायला. आता जेवण वगैरे झालेले आहेत, आता थोडासा आराम करते आणि मग संध्याकाळी थोडं गार्डनला जाऊन येते. मग त्याच्यानंतर थोडंसं व्हिडिओचं काम पण करते. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि नक्की सपोर्ट करा. कसा व्हिडिओ वाटला माझा ते पण सांगा.
40 दिन तक तुम्हें पवित्र रहना होगा. अगर नियम तोड़ा तो तुम्हारा पड़ोसी मर जाएगा.